ग्रीन झोन म्हणून ओळख बनविणाऱ्या वर्धा जिल्ह्यामध्ये कोरोना विषाणूच्या नव्या लाटेमुळे जिल्ह्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. जिल्ह्यातील कोरोनाचे सर्व रेकॉर्ड बुधवारी मोडले गेले. चोवीस तासात तेरा रुग्णांचा मृत्यू झाला तर सातशे चौपन्न नवे रुग्ण आढळून आले. वर्धा तालुक्यात नवे बाधित कोरोना रुग्ण चारशे बत्तीस, हिंगणघाट, देवडी अठ्याहत्तर, आर्वी एकवीस, आष्टी चार, कारंजा एकोणवीस, सेलू बहात्तर तर समुद्रपूर तालुक्यात चौपन्न असे सातशे चौपन्न रुग्ण आढळून आले असून यात चारशे साठ पुरुष तर दोनशे चौऱ्याण्णव महिलांचा समावेश आहे. बुधवारी तीनशे नव्याण्णव रुग्णांनी कोरोनावर मात केली. जिल्ह्यात आतापर्यंत पाचशे पंधरा कोरोना बाधितांचा मृत्यू झाला. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख एकवीस हजार नऊशे सदोतीस चाचण्यांपैकी दोन लाख एकवीस हजार नऊशे अकरा चाचण्यांचा अहवाल प्राप्त झाला आहे. तर जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या चोवीस हजार दोनशे अठ्ठावीस वर पोहोचली आहे. तर वीस हजार दोनशे बेचाळीस रुग्ण कोरोनामुक्त झाले असून तीन हजार चारशे एकाहत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.